मागच्या वेळेस अनिल भाऊला मैदानात उतरवलं आणि मैदानात उतरवल्यानंतर बच्चू भाऊ, आम्ही मागच्या वेळेस थोडं टेस्ट मॅच खेळलो खेळलो होतो. आता यावेळेस आम्ही वन डे खेळतोय आणि ट्वेंटी ट्वेंटी खेळतोय. मी गॅरंटीने सांगतो की ही आजची सभा जी आहे, पंचेचाळीस हजार मतं पहिल्यांदा अनिल भाऊ लढल्यानंतर, मी सुद्धा पहिल्यांदा अपक्ष लढल्यानंतर फक्त तेहतीस हजार मतं घेतले होते, अनिल भाऊने पंचेचाळीस हजार घेतले. हा सर्व आपला सर्वांचा जनतेचा प्रेम आहे, आशीर्वाद आहे. लोकांना काय पाहिजे बच्चू भाऊ? लोकांना काम करणारा माणूस पाहिजे. आणि या ठिकाणी चाळीस चाळीस वर्ष जर आपण पाहिलं तर कामं झाली नाहीत. अनिल भाऊने बच्चू भाऊच्या माध्यमातून जवळजवळ सोळा कोटी रुपयाचे कामं मतदारसंघामध्ये आणले. या ठिकाणी सोळा कोटीचे कामं आमदाराचे तुम्हाला दिसणार सुद्धा नाही. त्यांचे जे कामं असतील ते फक्त बेंच किंवा लाईट, जिथे सत्तर टक्के कमाई ते कामं, अशा पद्धतीचे कामं त्यांनी कुठे केले ते सुद्धा त्यांच्या संस्थांमध्येच दिवे लावले, दुसरीकडे कुठे दिवे लावले असं दिसत नाही. आम्हाला या ठिकाणी अनिल भाऊला साथ द्या. आम्ही संस्थानिक नाही आहे. संस्था मोठ्या मोठ्या चालवून मोठ्या मोठ्या योजना हडप करण्याचं काम आम्ही जीवनात केलं नाही, करणार नाही. आम्ही संस्थानिक आम्ही होणार नाही. संस्थानिक जर करू तर तुम्हाला करू, तुम्ही संस्थानिक व्हा आणि तुम्ही नोकऱ्या द्या, कारण हे लोक तुम्हाला कधीही शिपायाची नोकरी सुद्धा देणार नाही. बच्चू भाऊ महाराष्ट्रामध्ये शिपायापासून, क्लार्क पासून, शिक्षकापासून तर एवढा मोठा आकडा कुठेच नसेल महाराष्ट्रात जो या रावेर मध्ये लिलाव होतो जागेंचा. आपण पाहिलं असेल की सामान्य माणूस कुठून आणणार दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख, साठ लाख, सत्तर लाख रुपयापर्यंत जाते. हा सामान्य माणूस कुठून आणणार? म्हणून रोजगार निर्मितीसाठी अनिल भाऊ, मी आपल्याला खात्रीने सांगतो, जसं अनिल भाऊने पहिल्या फटक्यामध्ये पहिल्यांदा तेहतीस हजार मी घेतले, तसे पंचेचाळीस हजार घेतले, तसं अनिल भाऊचं काम सुद्धा माझ्यापेक्षा दुपटीने आहे आणि दुपटीने काम करणारा माणूस आहे.
मी तरी सर गाडीने प्रवास फार कमी करतो, पण अनिल भाऊचा प्रवास एवढा असतो की जिथे नाही तिथे अनिल भाऊ सकाळी सहा सात वाजेशी पोहोचून जातात, आपण पाहिलाय. आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात अर्ध्या रात्री येणारा अनिल भाऊ आपल्याला माहिती आहे. शिल्पी मला लोकांनी विचारलं, मीडियावाल्यांनी विचारलं, बाकीच्या लोकांनी विचारलं, मी म्हटलं माझा लहान भाऊ आहे, त्याच्यासाठी जाणार जाणार जाणार, दुनिया सोडून देईन, मला काही घेणं नाही बाकीच्या विषयाचं. अनिल भाऊ आमदार झाला, सर्व मला भेटलं, मला बाकीची काही चिंतेचं गरज नाही आहे. आणि आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा काय पाहिजे, अनिल भाऊ. तर माझी विनंती आहे बच्चू भाऊ, आपल्या माध्यमातून आमची सर्वात मोठी विनंती या भागातली जर काही असेल तर या भागात मी काही भागामध्ये फिरून आलो, सर्वीकडे भेटून आलो, तो गटारी रस्त्यात आहे का रस्ते गटारीत आहे हे समजत नव्हतं. घाण एवढी की त्याची काही लिमिट नाही. आता भरपूरसे लोक उभे राहिले आहेत, काही लोक मतं खाऊन भाजपला मदत सुद्धा करण्याचा प्रयत्न करतायत असं दिसते आहे. माझी रावेरकरांना विनंती आहे की हे जे मतं खाणारी लोक आहेत यांना साईडला ठेवा. आपली मतं खराब होऊन हे भारतीय जनता पार्टी जे महाराष्ट्राचा सत्यानाश करते आहे त्याला आपण सत्तेच्या बाहेर काढल्याशिवाय पर्याय नाहीये, तेव्हाच आपण सुखी राहू. आज व्यापारी सुखी नाहीये जीएसटीच्या संदर्भात, व्यापारी परेशान आहे, शेतकरी परेशान आहे, शेतकऱ्यांना मजूर मिळत नाही, भाव मिळत नाहीये, बाकीच्या भरपूरशा गोष्टी आहेत. परंतु त्यामध्ये मी फक्त एकच विनंती बच्चू भाऊ, आणि मी शब्द दिलेला आहे, या भागात जेव्हा मी फिरलो तर या भागामध्ये माझ्या या भागातल्या शेतकऱ्यांच्या शेतीला रस्ता नाहीये, बिलकुल कुठेच नाहीये. पाया एवढ्या मोठ्या मोठ्या गाऱ्यामध्ये लोक जातात, बैलगाडी चालू शकत नाही, अशी परिस्थिती या भागातली आहे. म्हणून माझी विनंती आहे की मी शब्द दिलेला आहे की या भागातले शेतीचे रस्ते एका वर्षात तुम्हाला पूर्ण करून देऊ, याची खात्री मी बच्चू भाऊच्या आणि अनिल भाऊच्या माध्यमातून तुम्हाला देतो. आणि त्या संदर्भात आपल्याला चांगल्या चांगले रस्ते सुद्धा आणि काम सुद्धा करून मिळतील एवढाच विश्वास या ठिकाणी देतो. आणि मला विश्वास आहे की मागच्या वेळेस आपण पंचेचाळीस हजार घेतले, मी सर्वेचे सर्व पंचेचाळीस ज्यांनी मतदान केलंय त्याचे आभार मानतो. पण त्यांना परत एक विनंती करतो की तुम्ही एक एक दिलेला आहे, अजून दोन दोन जोडा म्हणजे एक पस्तीस होतील. आणि माझा विश्वास आहे की अनिल भाऊ या बॅट निशाणीवर एक लाख पस्तीस हजार मतं घेऊन चौका बाउंड्रीच्या बाहेर मारल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री आहे. एवढीच विनंती आपल्याला सर्वांना देतो. आपण मोठ्या संख्येने आले आणि हे विजय आपला आहे आज या संख्येहून समजतं, या विचाराहून समजतं. म्हणून बाकीचं बच्चू भाऊ खूप काही बोलतील आपल्याला. बच्चू भाऊ आणि आम्ही दोघं शोले पिक्चर मधले माणसं आहे.
भिडू भिडू आहे, बाकीचं ते सांगतील काय सांगायचं आहे तर. तर त्या संदर्भात माझी आपल्याला विनंती आहे की त्या दिवशी आपलं मत हे महत्वाचं आहे. आपले मित्र, परिवार.
पक्षाचे उमेदवार श्री अनिल भाऊ चौधरी यांना मी इथे मंचावर उपस्थित करीत आहे आपले विचार प्रकट करण्यासाठी. अनिल भाऊ चौधरी.
अनिल भाऊ तुम आगे बढ़ो, अनिल भाऊ तुम आगे बढ़ो.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे, भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय बाबासाहेब आंबेडकर, आज ज्यांची जयंती आहे असे बिरसा मुंडा यांना वंदन करून माझ्या दोन शब्दांची सुरुवात करतो. मंचवर उपस्थित माझे नेते, आमचं दैवत आदरणीय बच्चूभाऊ कडू, इथं उपस्थित ज्यांनी मला लहान भावासारखं प्रेम दिलं आणि आयुष्यामध्ये आशीर्वाद दिला आणि ज्यांच्या नावाने आम्ही मोठे आहेत असे आमचे मोठे भाऊ संतोष भाऊ चौधरी, या मंचावर उपस्थित आता ज्यांनी भाषण सुंदर केलं, टेक्निकली केलं, अभ्यासपूर्वक केलं, हिंदू मुस्लिम एकत्र कसे राहिले पाहिजे त्याचं आपल्याला सांगितलं असे आमचे फिरोज भाई, इथं उपस्थित चिनावलचे आमचे जिवलग मित्र इरफान शेठ, इथं उपस्थित मंचवर सर्व पदाधिकारी, सहकारी मित्र व माझ्या सोबत जीवाचं रान करणारे या मंचवर बसलेले आणि मंचा खालती बसलेले असे सर्व सहकारी मित्रांनो, आज या मतदारसंघाच्या संदर्भात सांगायचं झालं तर येत्या साडेसात वर्षापासून मी या मतदारसंघात फिरतोय. या मतदारसंघात एक एक कार्यकर्ता मी जोडला, एकाचा विश्वास संपादन केला, प्रत्येकाच्या सुखादुखात धावलो, प्रत्येकाच्या जिथं अडचणी असेल तिथं चौधरी परिवाराचा सदस्य म्हणून त्यांचा आशीर्वादही घेतला.
आणि त्यांचे दुःख कसे दूर होतील.